सर, आज जिल्हाधिकारी यांची भेट घेतली, काय काय कारण होतं, काय विषय?
जो Bangladeshi किंवा अपात्र लोकांना बनावटी कागदपत्राच्या आधारावर जन्म प्रमाणपत्र देण्यात आलं आहे. Jalna जिल्ह्यात पण मोठा घोटाळा झालेला आहे. Jalna जिल्ह्यात एकंदर 8591 जन्म प्रमाणपत्र तहसीलदार कार्यालयातून देण्यात आले. त्यातनं 3595 जन्म प्रमाणपत्र रद्द करण्याचा निर्णय आज जिल्हाधिकाऱ्यांनी केला. ह्या आदेशावर तहसीलदारला अधिकार होता, सही करण्याचा जबाबदारी होती. त्याच्यापेक्षा खालच्या अधिकाऱ्याने म्हणजे नायब तहसीलदारांनी हे प्रमाणपत्र दिले आहेत. राज्य सरकारने आदेश दिले आहेत आणि त्यामुळे 8591 45% म्हणजे 3595 जन्म प्रमाणपत्र रद्द करण्याची घोषणा. आता हे आदेश महापालिका, नगरपालिका, ग्रामपंचायतला दिला जाणार. अंबडमध्ये एकंदर 1787 अर्ज आले, त्यातनं 10 फेटाळण्यात आले आणि 1760 लोकांना प्रमाणपत्र दिलं गेलं, ते सगळे रद्द झाले आहे. दुसरी गोष्ट ही पण आहे की एकंदर जे 8591 देण्यात आलं त्या अर्धे रद्द झाले, जे उरलेले 4000 आसपास आहे त्यात सुमारे माझ्या माहितीप्रमाणे 1000हून जास्त अर्ज अपात्र लोकांना प्रमाणपत्र दिले गेले, काही डॉक्युमेंट दिलेले नाही. मला असं वाटतं की 8-10 दिवसात <clears throat> याची चौकशी पूर्ण होईल आणि या सगळ्या Jalna, भोकरदन, अंबड आणि परतूर या चारही ठिकाणी मला विश्वास आहे की FIR गुन्हा दाखल केला जाणार, शेकडो लोकांवर कारवाई होणार.
ज्या अधिकाऱ्यांनी दिलेलं आहे, ज्या तहसीलदारांनी दिलं आहे, त्यांच्यावर काय कारवाई केली?
जिल्ह्यात एकूण
त्याच्या संबंधात डिपार्टमेंटनी इन्क्वायरी करावी लागणार आहे. पण माझं पहिलं जे लक्ष आहे की जे अपात्र लोक आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे Bangladeshi आहे, कारण की हा जो कायदा आहे तो आजच्या नाही, 69 पासून आहे. अधिकार तहसीलदारांना फक्त गेल्या वर्षी मिळाले, तर अर्ध आले त्यात 98% मुस्लिम आहेत आणि हे मुस्लिम Bangladeshi ते संबंधित आहेत.
जिल्ह्यामध्ये किती बनावट अर्ज दिले गेले असे तुमचा आरोप आहे?
मग मुद्दा तर हे पहिली झाला की 8500 दिले गेले, त्यातनं सुमारे 3600 आता रद्दच झाले, म्हणजे होत आहे, निर्णय झाला आहे.
रद्द होणार.
उरलेले जे 4500 आहे निश्चितपणे मी आपल्याला सांगू शकतो त्यातना 70% अर्ज रद्द होणार आणि त्यात हजारच्या वर फसवे कागदपत्र, खोटे एफिडेव्हिट किंवा बनावटी डॉक्युमेंटवाले आहे.
हे बनावट अर्ज म्हणजे रोहिंग्यांचे असू शकतात असं वाटतं तुम्हाला?
माझ्या दृष्टीने असं आहे की हो, हे Bangladeshi रोहिंग्या आहेत, पण शासकीय दृष्टीने हे अपात्र लोक. मी म्हणालो मंजूर आहे ना, अपात्र आहे ना. अपात्रता अर्थ काय की या व्यक्तीकडे त्याचा हिंदुस्थानात जन्म झाला याचा कागद नाही आहे, मग तो Bangladeshi आहे, रोहिंग्या आहे, अफगाणी आहे की पाकिस्तानी आहे, त्याने मला फरक पडत नाही.
मागच्या जे तुम्ही वेळेस आलं होतं, एक महिन्याचा अल्टिमेटम दिलं होतं प्रशासनाला, त्याचा काही फायदा झाला आहे का? तुम्हाला कुठपत फायदा झाला आहे का?
आपण तसं बघायला गेलो तो गेल्या 3 महिन्यापासून हा विषय मी हातात घेतल्यानंतर 2 SIT झाल्या. दुसरी गोष्ट, आतापर्यंत सुमारे 24 ठिकाणी FIR दाखल झालेले आहे. 24. फक्त तुम्हाला अकोलाच सांगू तर अकोल्यात 53 लोकांना अटक झाली आहे. मालेगावमध्ये 38 लोकांचे अटक किंवा फरार आहे. प्रगती झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः मंत्रालयात लक्ष घालतात. जमिनीवर मी आहे, मंत्रालयात CM आहे.
बरं, दिशा सालियन एक राजकीय प्रश्न आहे. दिशा सालियन मृत्यू प्रकरणामध्ये आदित्य ठाकरे यांना अटक करावी अशी मागणी तुमचेच मंत्री असलेले नितेश राणे यांनी केलेली आहे.
हे पहा, मी एक गोष्ट फार स्पष्ट करतो. दिशा सालियान संशयास्पद मृत्यू ही हकीकत आहे. तिच्या वडिलांना जर वाटत असेल की माझ्या मुलीची आत्महत्याने हत्या आहे आणि ते जर न्यायालयात जात असेल, गेले तर राज्य सरकारने तर न्यायालयात सांगावंच लागणार किंवा न्यायालयाने ऑर्डर द्यावं, आम्ही याची तपास करायला तयार आहोत. न्यायालयाने ठरवायचं आहे की त्याचा तपास महाराष्ट्र पोलीसने करायचा की CBIने करायचा. वडिलांकडे जर अतिरिक्त अधिक माहिती आली आणि त्याच्या आधारावर चौकशी तर झालीच पाहिजे. आता त्यात आदित्य ठाकरे आहे की आदित्य ठाकरेंना वाचवण्याचा प्रयत्न करणारे त्यांचे वडील आहे, तो तपास न्यायालय करणार.
बरं, काय वाटतं?
पण मुद्दा तथ्य, कागद एवढंच बोलतोय की वडिलांना वाटतंय हत्या झाली आहे, हत्या कोणावर संशय आहेत त्यांच्या वडिलांनी सांगितलं आहे आणि न्यायालयाने ठरवावं असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसची भूमिका आहे की कुठल्याही वडिलांना वाटत असेल तर शासन पुनर्चौकशी करायला तयार आहे. ते SIT असो, CBI असो की न्यायालय त्यांनी मॉनिटरिंग करावं, पण वडिलांना समाधान होईपर्यंत तपास झाला पाहिजे. वडिलांनी सांगितलं आदित्य ठाकरे आहे की नाही माहीत नाही, पण वडील म्हणतात की आदित्य ठाकरेंना वाचवायचं काम त्याच्या वडिलांनी केलं.
मग त्याचं उत्तर तर जो तपास करणारा अधिकारी आहे त्यांनी उद्धव ठाकरेकडे मागावं लागणार.
संजय राऊत.